नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील आणि देशातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. आपण बघतो केरळच्या दरम्यान या ठिकाणी एक कमी दाबाचं क्षेत्र विकसित होत आहे आणि त्यामुळे महाराष्ट्राच्या दक्षिणी भागात या भागात ढगाळ परिस्थिती आणि काही ठिकाणी पावसाचं वातावरण तयार झालं आहे. आपण या उपग्रहीय छायाचित्रामध्ये बघतो की महाराष्ट्राच्या म्हणजे मराठवाड्याच्या दक्षिणी भागात म्हणजे बीड, लातूर, धाराशिवच्या काही भागामध्ये मेघगर्जनेसह पावसास अनुकूल स्थिती निर्माण होते. थोडं सांगली, कोल्हापूर, सातारा, सोलापूर भागामध्येही रात्री पावसाची शक्यता निर्माण होऊ शकते. त्यामुळे एकूणच दक्षिण भारतामध्ये हे कमी दाबाचं क्षेत्र विकसित होत आहे. स्कायमेटच्या अंदाजानुसार 6 तारखेला मराठवाड्याच्या दक्षिणी भागात पावसाचा अंदाज देण्यात आला आहे. तोच अंदाज थोड्याफार फरकाने 7 तारखेलाही दिला आहे. पश्चिम महाराष्ट्रात थोडं दक्षिणी भागात पावसाचा अंदाज आहे. 8 तारखेला मात्र थोडं दक्षिणी भागातून पावसाचं प्रमाण वाढू शकतं आणि थोडं दक्षिण भारतात कमी दाबाचा प्रभाव केरळच्या बाजूने अरबी समुद्रातून विकसित होऊ शकतो. आपण बघतो पहिली कमी दाबाची जी सिस्टम आहे ती या मार्गे विकसित होऊन या ठिकाणी प्रभावी होण्याची शक्यता आहे आणि याचा थोडा महाराष्ट्राच्या या खालील भागात प्रभाव पडण्याची देखील शक्यता आहे. 10 तारखेला देखील हे वातावरण महाराष्ट्राच्या दक्षिणी भागात प्रभावी असेल. या वातावरणाचा प्रभाव हा 11 तारखेला हलक्या स्वरूपात असण्याची शक्यता आहे. स्कायमेटच्या अंदाजानुसार 12 तारखेला विदर्भ मराठवाड्याच्या पूर्व भागात, दक्षिण कोकणात पावसाचा अंदाज आहे. 13 तारखेला स्कायमेटने मराठवाडा, विदर्भ, कोकण पावसाचं वातावरण दाखवलं आहे. 14 तारखेला पावसाचं प्रमाण वाढू शकतं असा अंदाज आहे आणि दुसरी जी सिस्टम आहे कमी दाबाची ती बंगालच्या उपसागरात आकार घेण्याची शक्यता आहे आणि त्याचा परिणाम आपल्याला या भागातून सुरू झालेला दिसतोय. याचा रूट साधारण असा राहण्याची शक्यता आहे आणि त्यामुळे महाराष्ट्रात पावसाचं प्रमाण वाढेल. 15 तारखेपासूनच या कमी दाबाचा प्रभाव महाराष्ट्रात जाणवू शकतो. 16 तारखेला उत्तर महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भ, कोकण मोठं पावसाळी क्षेत्र असू शकतं. 17 तारखेलाही कोकणात मुसळधार पाऊस, तर मराठवाडा, विदर्भ, उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्रात जोरदार पावसाची शक्यता आहे. 18 तारखेलाही पावसाचं प्रमाण मोठ्या प्रमाणात राहील महाराष्ट्रामध्ये.
स्कायमेटच्या अंदाजानुसार एकापाठी एक कमी दाबाचे क्षेत्र बंगालच्या उपसागरात तयार व्हायला सुरुवात होणार आहे आणि महाराष्ट्रात मोठे पाऊस आपल्याला 19लाही बघायला मिळण्याची शक्यता आहे. उद्या 6 तारखेला दक्षिणी भागात थोडं पावसाळी वातावरण मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकण निर्माण होण्याची शक्यता आहे. कारण मी यापूर्वी स्कायमेटमध्येही सांगितलं आहे की अरबी समुद्रामध्ये केरळच्या दरम्यान एक कमी दाबाचं क्षेत्र विकसित झालेलं आहे. याचा महाराष्ट्राच्या दक्षिणी पट्ट्यातून प्रभाव 7 तारखेला असेल. GFS मॉडेलने मराठवाडा, विदर्भ, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकण जोरदार पावसाळी परिस्थिती दाखवली आहे. तोच अंदाज 9 तारखेलाही आहे, तोच अंदाज 10 तारखेला देखील आहे. 11पासून मात्र या कमी दाबाचा प्रभाव बऱ्याच अंशाने कमी होईल. नवीन वादळी सिस्टम ही पूर्व विदर्भाकडून विकसित होण्याची शक्यता 12 तारखेला आहे. 13 तारखेला नव्याने वादळी सिस्टम विशाखापट्टणमच्या दरम्यान विकसित होण्याला सुरुवात होईल. 14 तारखेलाही त्याचा परिणाम महाराष्ट्रात असण्याची शक्यता आहे. GFS मॉडेलने मात्र संपूर्ण महाराष्ट्रात 15 तारखेला पावसाचा अंदाज दिला आहे. कोकणात मुसळधार पावसाचा अंदाज दिला आहे. ECMWF मॉडेलनुसार उद्या महाराष्ट्राच्या दक्षिणी भागात, विदर्भ, मराठवाड्याचा दक्षिणी भाग, पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकणात पावसाचा अंदाज आहे. 7 तारखेला महाराष्ट्राच्या दक्षिणी भागात म्हणजे पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकण, दक्षिण मराठवाडा, विदर्भात पावसाचा अंदाज आहे. 8 तारखेला मराठवाडा, विदर्भ, पश्चिम महाराष्ट्र पावसाची शक्यता कायम आहे. 9 तारखेला दक्षिणी भागात महाराष्ट्राच्या पावसाचा अंदाज कायम आहे. 10 तारखेला पावसाचा जोर तसा कमी आहे, परंतु वातावरण आहे. 11 तारखेला पावसाचा प्रभाव कमी आहे. 12लाही पावसाचा प्रभाव कमी आहे. 13लाही पावसाचा प्रभाव कमी आहे. 14ला देखील पावसाचा प्रभाव कमी आहे. 15 तारखेला बंगालच्या उपसागरात खूप बदल होतील. विदर्भात मोठे पाऊस सुरू होतील. 16 तारखेला एक कमी दाब आंध्र प्रदेश, तेलंगणा, महाराष्ट्र असा सरकण्याची शक्यता आहे. 17 तारखेला त्याचा महाराष्ट्रात खूप मोठा प्रभाव असणार आहे. 18 तारखेला महाराष्ट्रात मुसळधार पाऊस असणार आहे. 19 तारखेला देखील महाराष्ट्रात मुसळधार पावसाची शक्यता आहे. अतिवृष्टी 18, 17, 18, 19ला महाराष्ट्रात असणं अपेक्षित आहे आणि हा अंदाज ECMWFने कायम ठेवला आहे. ECMWF मॉडेलचा एकत्रित अंदाज जर आपण बघितला या व्हर्जननुसार तर महाराष्ट्राच्या दक्षिणी पट्ट्यामध्ये दक्षिण मराठवाडा, दक्षिण कोकण, पश्चिम महाराष्ट्र आणि मराठवाड्याच्या दक्षिणी भागात पावसाचा जोर 14 तारखेपर्यंत राहील.
15 तारखेपासून जवळपास 19 तारखेपर्यंत महाराष्ट्राच्या अनेक भागात अतिवृष्टी, अतिमुसळधार पाऊस, नद्यांना पूर अशी अतिपावसाची परिस्थिती राहण्याचा प्राथमिक अंदाज आहे. हा अंदाज सारखा बदलू शकतो, त्यामुळे आपण याच्यावर दररोज अपडेट घेतो आहोत. परंतु आज जरी ECMWF मॉडेलने हा अंदाज कायम ठेवला आहे. आज रात्री थोडं बीड दक्षिण, लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली भागात पावसाचा अंदाज आहे. उद्या महाराष्ट्रात जालना, परभणी, बीड, अहिल्यानगर, पुणे, सातारा, सोलापूर, लातूर, धाराशिव, सांगली, कोल्हापूर, रत्नागिरी, सिंधुदुर्गमध्ये पावसाचा अंदाज आहे. अंदाज बदलतोय. 6 तारखेला महाराष्ट्राच्या बऱ्याच भागात म्हणजे छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, हिंगोली, नांदेड, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली, यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, जालना, परभणी, बीड, अहिल्यानगर, लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली, कोल्हापूर, सातारा, पुणे, अगदी रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्गपर्यंत पावसाचा जोर वाढतोय. आपण यापूर्वी असं बघितलं होतं की 6 तारखेला फारसा पाऊस दाखवला जात नव्हता, परंतु आज पुन्हा एकदा पावसाचा अंदाज बदलला आहे. विदर्भाच्या काही जिल्ह्यांमध्ये नागपूर, भंडारा, चंद्रपूर, गडचिरोलीमध्ये मोठं पावसाळी क्षेत्र 7 तारखेला सकाळी राहील. अतिशय सकारात्मक अंदाज बदलतोय. अतिशय सकारात्मक अशा प्रकारचा अंदाज बदलतोय आणि महाराष्ट्रामध्ये नाशिक, छत्रपती संभाजीनगर, जालना, बुलढाणा, अकोला, अमरावती, नागपूर, यवतमाळ, वर्धा, वाशिम, हिंगोली, नांदेड, परभणी, लातूर, धाराशिव, बीड, छत्रपती संभाजीनगर, जालना, अहिल्यानगर, नाशिक, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्गमध्ये 7 तारखेला पाऊस होणार आहे. 8 तारखेलाही महाराष्ट्रात सकाळपासूनच पावसाचं मोठं वातावरण आहे. एक कमी दाबाचं क्षेत्र अरबी समुद्रात आहे आणि त्याचा प्रभाव महाराष्ट्रात पडतोय. अकोला, वाशिम, हिंगोली, बुलढाणा, जालना, नांदेड, लातूर, बीड, परभणी भागात हा पाऊस सकाळीच असेल 8 तारखेला. 8 तारखेला महाराष्ट्राच्या बऱ्याच भागात मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज दिवसभरामध्ये आहे. अनेक जिल्हे यामध्ये समाविष्ट आहेत. 9 तारखेलाही मराठवाडा, विदर्भात, मध्य महाराष्ट्रात पावसाचा अंदाज आहे. सकाळीच आपण बघतो मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकणात जोरदार पावसाची परिस्थिती 9 तारखेलाही आहे. 10 तारखेला रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सांगली, कोल्हापूर भागात पावसाचा अंदाज आहे. त्याचबरोबर चंद्रपूर, गडचिरोली, नांदेड, लातूरच्या भागात पावसाचा अंदाज आहे.
सातारा, सांगली, सोलापूर, लातूर, नांदेड, परभणी, यवतमाळ, वर्धा विदर्भातील सर्व जिल्ह्यांमध्ये 10 तारखेला दुपारनंतर पावसाचा प्रभाव आहे. 11 तारखेलाही महाराष्ट्रात खास करून विदर्भात आणि पश्चिम महाराष्ट्र, कोकणात पावसाचा प्रभाव आहे. 12, 13, 14 तारखेला थोडं पावसाचं प्रमाण महाराष्ट्रात कमी असण्याची शक्यता आहे. मात्र 14 तारखेला दुपारनंतर विदर्भाकडून पावसाचा प्रभाव वाढेल. 15 तारखेला सकाळपासूनच विदर्भातून पावसाचं प्रमाण वाढेल. 15 तारखेला रात्री उशिरा संपूर्ण विदर्भ मराठवाड्याच्या पूर्व भागात पावसाचा जोर असणार आहे. एक कमी दाबाचं क्षेत्र विशाखापट्टणमच्या दरम्यान तयार होत असल्यामुळे महाराष्ट्रात पावसाचं प्रमाण 16 तारखेला सकाळी असणार आहे विदर्भाकडून, मराठवाड्याकडून. आणि हे पावसाचं प्रमाण महाराष्ट्राच्या अंतर्गत भागात 16 तारखेलाही मोठा प्रभाव टाकण्याची शक्यता आहे. 17 तारखेला सकाळी देखील विदर्भ मराठवाड्यात पाऊस असेल. तर 17 तारखेला दिवसभर महाराष्ट्रात पावसाचा अंदाज आहे. मोठे पाऊस महाराष्ट्र बघणार आहे. 18 तारखेला सकाळी हे वातावरण असणार आहे. महाराष्ट्रात मुसळधार पाऊस काही विभागामध्ये, तर काही विभागामध्ये मध्यम ते जोरदार पाऊस 18 तारखेला असणार आहे. 19 तारखेला अरबी समुद्रातून मिळालेल्या बाष्पयुक्त वाऱ्यांमुळे जे कमी दाबाचं क्षेत्र महाराष्ट्रावर आहे त्याला अधिक गती प्राप्त होईल आणि पावसाचं प्रमाण वाढेल. 19 तारखेला महाराष्ट्राच्या अनेक जिल्ह्यांमध्ये मोठं पावसाळी क्षेत्र राहण्याची शक्यता आहे. त्यामुळे 16 तारखेपासून तर 19 तारखेपर्यंत महाराष्ट्रात मोठे पाऊस आणि जो ऑगस्टमध्ये आपण अतिवृष्टीचा अंदाज दिलेला आहे किंवा आपण सांगितलेलं आहे की इतर महिन्यांच्या तुलनेत महाराष्ट्रामध्ये ऑगस्ट महिन्याचा उत्तरार्ध महत्त्वाचा आहे, तर तो अंदाज या ठिकाणी आपल्याला स्पष्ट होतोय. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.